नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT2025 बहुप्रतीक्षित अशी जाहिरात आलेली आहे. सो या TAIT2025 ला कोण कोण पात्र असणार आहे? पहिली ते 12वीच्या वर्गांसाठी म्हणजेच 1 ते 5, 6 ते 8, 9 ते 10 आणि 11 ते 12 या वर्गांसाठी शिक्षक होण्यासाठी टेट ही एक्झाम द्यावीच लागणार आहे. पाठीमागच्या टेटचे मार्क आता या टेट नंतरच्या या टेटच्या रिझल्ट नंतर चालणार नाही. म्हणजे इथून पुढे शिक्षक भरतीसाठी TAIT2025 चेच मार्क विचारात घेतले जातील. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जेवढे जास्त मार्क पडतील तेवढे चान्सेस तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये शिक्षक होण्याचे आहे. सो या चारही वर्गांसाठी किंवा चार वेगळ्या टप्प्यांमध्ये शिक्षक होण्यासाठी कोण पात्र आहे थोडक्यात समजून घेऊया. त्यासाठी TET CTET compulsory आहे का, नसेल तर एक्झाम देता येईल का, ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि ॲपियर विद्यार्थी म्हणजेच D.Ed, B.Ed, BSc किंवा ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनला ॲपियर असाल तरी तुम्हाला एक्झाम देता येऊ शकते का, ते पण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच Ignite Academy. महत्वाच्या मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की या राहिलेल्या आता 30 दिवसांमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. 25 मे पासून तुमची एक्झाम चालू होणार आहे. तर या 30 दिवसामध्ये तुम्हाला जर तयारी करायची असेल तर Ignite Academy तुम्हाला ही बॅच अनाऊन्स केली. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, फास्ट ट्रॅक बॅच आहे, गुरु 6.0 ची बॅच आहे, जी तुम्हाला 999 रुपयात अवेलेबल आहे. अजून एक महत्त्वाचं सांगू तुम्हाला मी, याच बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह तर बॅच असेलच, पण तुम्हाला फ्रीमध्ये रेकॉर्डेड बॅच सुद्धा अवेलेबल असणार आहे. सो तुम्हाला वाटलं की माझा अभ्यास थोडाफार झालाय, मला पुढचे चॅप्टर बघायचा आहे, त्या विषयाचा पुढचा टॉपिक मला बघायचा आहे, डायरेक्ट तुम्ही बघू शकता, कारण रेकॉर्डेड बॅच सुद्धा इथे अवेलेबल आहे आणि लाईव्ह सुद्धा यामध्ये चालणार आहे. महत्वाच्या टॉपिकवर लाईव्ह पण चालणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ह्या शेवटच्या 30 दिवसांमध्ये अतिशय किंतु परंतु न करता तुम्हाला तुमच्या कॉम्पिटिटरच्या पुढे जर जायचं असेल आणि तुम्हाला येत्या भरतीमध्ये हवं त्या जिल्ह्यामध्ये हवं त्या आस्थापनामध्ये जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर लगेच बॅच जॉईन करा. बॅचची फी फार लिमिटेड विद्यार्थ्यांसाठी, आजच जॉईन करा. आता पुढे घेऊन जर तुम्हाला मी 16 टेस्ट सुद्धा तुम्हाला फ्री असणार. या टेस्ट आता या राहिलेल्या दिवसांमध्ये तुमच्या 16 टेस्ट होणार आहे फ्रीमध्ये, या टेस्ट त्या सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आता महत्वाचा मुद्दा आहे की TAIT2025 ला कोण देऊ शकतो, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता काय असणार आहे तुमची, ते पण आपण बघणार आहोत. त्यानंतर यामध्ये 4 टप्पे दिले बघा तुम्हाला मी, कोण कोण विद्यार्थी आहे बघा, ज्याचं डीएड, 12वी, TET किंवा CTET paper 1 किंवा 2 ह्या दोघांपैकी कोणताही एक जर तुमचा झाला असेल तर तुम्ही ही एक्झाम देऊ शकणार आहात. मी थोडक्यात तुम्हाला मी सांगतोय बघा, मी रिपीट करतो, ज्या विद्यार्थ्यांचं डीएड झालंय, 12वी झालंय, TET किंवा CTET पैकी दोघांपैकी पेपर 1 किंवा पेपर 2 असेल तर तो विद्यार्थी टेट देऊ शकतो.
पात्रता पहिली. दुसरी, ज्या विद्यार्थ्याचं बीएड आणि पदवी झाली आहे तो विद्यार्थी टेट देऊ शकतो. तिसरं, ज्या विद्यार्थ्याचं बीएड प्लस पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तो विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतो. आता हे तीनही विद्यार्थी टेट ही एक्झाम देऊ शकणार आहे. अजून एक सांगू तुम्हाला मी, हे तीन एक्झाम तीन पात्रता असणारे विद्यार्थी अपियर चालणार नाही, ज्यांचं सर्टिफिकेट हातात आहे किंवा मार्कशीट हातात आहे किंवा रिझल्ट लागलेला आहे असेच विद्यार्थी ह्या टेटला इथे एक्झाम देऊ शकतात, अन्यथा अपियर विद्यार्थी इथे एक्झाम देऊ शकणार आहे. आता तुम्ही फॉर्म भरताना इथे फॉर्म भरू शकता चुकीची माहिती टाकून, मात्र त्याचा काही उपयोग होणार नाही. शिक्षक भरतीमध्ये तुमच्याकडे सर्टिफिकेटच नाहीये, व्हॅलिड म्हणूया किंवा व्हॅलिड डेटचं तुमच्याकडे सर्टिफिकेट नसताना पुढे तुम्हाला याचा काही उपयोग होणार नाही. तुम्हाला द्यायचं तुम्ही एक्झाम द्या, मात्र याच्यातनं तुम्ही शिक्षक होऊ शकणार नाही, पुढच्या टेटला थांबावं लागेल. सो ज्या विद्यार्थ्यांची पात्रतेमध्ये हे तिघही पात्र असेल ते विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकणार आहे, अपियर चालणार नाही. आता पुढे जाऊन परत त्याला थोडं इलॅबोरेट करतो, एक्सप्लेन करतो. 1 ते 12वी वर्गानुसार शिक्षक होण्यासाठी कोण पात्र असणार आहे? 1 ते 12 आता बघूया थोडक्यामध्ये. बघा, पहिला आहे इथे वर्ग दिलेला आहे, मी इथे पात्रता दिली आहे. बघा, आता ही टेट ज्या ज्या विद्यार्थ्याला द्यायची ना त्या विद्यार्थ्यांचं हे क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे आणि या क्वालिफिकेशन नुसार याच वर्गांना तुम्ही शिक्षक म्हणून रुजू होऊ शकता किंवा शिक्षक भरतीतनं शिक्षक होऊ शकतात. बघा, 1 ते 5 वर्गांसाठी तुम्हाला बघा काय असावं लागतं, तुमचं डीएड कंप्लीट असावं लागतं. 12वीला तुम्हाला एक तर ओपन असाल तर 45%, कॅटेगरी असेल तर 40% असावे लागतात. तुमचा टीईटी किंवा सीटीईटी दोघांपैकी एकतर पेपर 1 तुमचा असावा लागतो 1 ते 5 साठी तुम्ही शिक्षक होण्यासाठी. मात्र हे शिक्षक होण्यासाठी हेच लागत नाही, तर याच्यानंतर हा विद्यार्थी टेट देणार आणि टेटच्या तुमच्या स्कोअरनुसार ठरणार तुम्ही शिक्षक होण्यासाठी किती गुण मिळवले त्या मेरिटनुसार तुम्ही सिलेक्ट होणार आहात. पहिला मुद्दा क्लिअर झाला, 1 ते 5. दुसरा, 6 ते 8 वर्गासाठी तुमचं डीएड लागतं, तुमच्याकडे पदवी एनी पदवी चालते, ओपनला 45, कॅटेगरीला 40%, टीईटी किंवा सीडी मध्ये पेपर 2 तुमचा क्वालिफाय असणं गरजेचं आहे. आता हे क्वालिफिकेशन तुम्हाला माहिती असेल, टीईटी सीडीला तुम्हाला ओपन साठी मार्क किती असावे लागतात, ओपन साठी तुम्हाला साधारणतः 50% आणि कॅटेगरीला 45% मार्क तुमचे असणं गरजेचं आहे. लक्षात घ्या. आता मी हे लिहित नाही, तुम्हाला कन्फ्युजन करत नाही तुम्हाला. टीईटी सीडी तुमचं झालं जर असेल म्हणजे साधारणतः 90 मार्क, 150 पैकी 90 मार्क ओपनला लागतात आणि 83 मार्क हे कॅटेगरी लागतात, हे तुम्ही लक्षात ठेवा दोघांमध्ये. ओके, आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. हे जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही टेट देऊ शकणार आहे, TAIT2025 तुम्ही देऊ शकणार आहात. ओके, दुसरं 6 ते 8 ला अजून एक मुलगा इथे पात्र आहे 6 ते 8 वर्गासाठी, ज्याचं बीएड झालेलं आहे, पदवी 45 किंवा 40% झाला असेल, TET CD paper 2 तुमचा जर क्वालिफाय असेल तर डीएडचा विद्यार्थी म्हणजे बीएडचा विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतो TAIT2025 आणि या एक्झाम मार्फत तो इथे शिक्षक होऊ शकतो 6 ते 8 वर्गांसाठी. आणि एखाद्याला वाटतं मला पूर्ण ऑप्शन पाहिजे 1 ते 8 वर्गांसाठी, तर त्या विद्यार्थ्याचं डीएड पाहिजे, 12वी 45 किंवा 40% ओपन कॅटेगरीसाठी पाहिजे, पदवी पाहिजे तुमची 45 किंवा 40% ओपनला 45 आणि कॅटेगरीला 40% लागेल. आणि आता TET आणि CTET, मी तुम्हाला इथे दोघांपैकी एक कोणता, एक तर TET किंवा CTET, दोघांपैकी एक किंवा दोघांपैकी दोघंही कन्सिडर करा तुम्ही. तुम्हाला मात्र पेपर 1 आणि 2 दोघंही क्वालिफाईड होणं गरजेचं आहे. एखादा विद्यार्थी म्हणू शकतो सर TETचा मी पहिला पेपर क्वालिफाईड आहे, CTETचा दुसरा पेपर क्वालिफाईड आहे, चालेल, पण दोन्ही paper either TET either CTET किंवा दोघांपैकी कोणताही दोन्ही पेपर क्वालिफाईड असाल तर तुम्ही 1 ते 8 वर्गासाठी पात्र आहात आणि टेटच्या माध्यमातून शिक्षक होऊ शकतात. सो टेट द्यायला हरकत नाही. पुढे घेऊन जातो तुम्हाला मी दुसरी पात्रतेमध्ये बघा, 9 ते 10 वर्ग आहे. 9 ते 10 ला तुमचं बीएड कंप्लीट आणि पदवी ओपनला 50%, कॅटेगरीला 45% असेल तर तुम्ही टेट देऊ शकतात आणि ह्या टेटच्या माध्यमातून तुम्ही इथे शिक्षक होऊ शकतात. 11 ते 12 साठी तुम्हाला बीएड प्लस पदव्युत्तर पदवी पोस्ट ग्रॅज्युएशन लागतंय, ओपनला 50, कॅटेगरीला 45% आणि यानुसार तुम्ही TAIT2025 देऊ शकतात आणि शिक्षक भरतीमध्ये सामील होऊ शकतात. आणि एखाद्याला वाटलं की सर मला 9 ते 12 सगळे ऑप्शन पाहिजे, चारही चार ऑप्शन पाहिजे, चारही वर्ग पाहिजे, मग बीएड पदवी पदव्युत्तर पदवी ओपनला 50, कॅटेगरीला 45% असेल तर तुम्ही TAIT2025 देऊ शकतात आणि 9 ते 12 या वर्गासाठी शिक्षक म्हणून तुम्ही पात्र होऊ शकतात. सो यानुसार थोडक्यात मी तुम्हाला पात्रतेबद्दल सांगितलं. यात अजून तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये टाका, पुढचा व्हिडिओ लगेच तुमच्यासाठी मी घेऊन येतो, आमची टीम तुम्हाला लगेच देणार इन्फॉर्मेशन. मात्र अभ्यास चालू ठेवा, अभ्यासामध्ये खंड येऊ देऊ नका. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर अपियर विद्यार्थी इथे चालेल का, तर अपियर विद्यार्थी इथे चालणार नाही टेटसाठी. दुसरं, पहिली ते आठवी साठी तुम्हाला TET किंवा CTET दोघांपैकी कोणतंही पेपर 1 किंवा पेपर 2 किंवा बोथ पेपर 1 आणि 2 हे लागणारच आहे 1 ते 8 वर्गासाठी, बरोबर. याच्या आधी तुम्हाला मी एक्सप्लेन केलं डिटेलमध्ये, पण 1 ते 8 वर्गाला TET किंवा CTET लागतच, अन्यथा तुम्हाला इथे एक्झाम देता येत नाही. बरं, TET आणि CTET असून पण चालत नाही, त्याबरोबर तुमचं डीएड किंवा बीएड, 12वी किंवा पदवी हे पण लागतं, मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं. एखादा विद्यार्थी डीएडच्या फर्स्ट इयरला आहे आणि तो TET qualified झालेला आहे म्हणजे तो इथे पात्र आहे का? नाही. तुम्हाला परत सांगतो, अपियर चालत नाही, तुमचं कंप्लीट शैक्षणिक अर्हता असावीच लागते तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. 9वी ते 12वी साठी मात्र TET आणि CTET लागत नाही, याची गरज नाही. तुमचं फक्त बीएड प्लस पदवी असेल तर 9 ते 10 ला, बीएड प्लस पदव्युत्तर पदवी असेल तर 9, 10, 11, 12 ला तुम्ही इथे क्वालिफाय होऊ शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, हे क्वालिफिकेशन नीट समजलं असेल आणि ज्या गृहिणी, जे पुरुष मेल कॅन्डिडेट असेल, जे जॉब करताय प्रायव्हेट जॉबमध्ये, ज्यांचं डीएड बीएड झालंय, त्या विद्यार्थ्यांना संधी आहे TAIT2025 ची, नक्की एक्झाम द्या. याच्या मार्फत तुम्ही शिक्षक होऊ शकता. कुठे कुठे शिक्षक होऊ शकता? झेडपीच्या स्कूल असतील, महानगरपालिका, नगरपालिका आणि सर्व संस्था ज्या आहेत, जसं की रयत शिक्षण संस्था आहे, शिवाजी विद्या प्रसारक संस्था आहे, अशा जेवढ्याही संस्था तुमच्या जिल्ह्यात महाराष्ट्र राज्यात असतील त्या ठिकाणी तुम्ही शिक्षक म्हणून रुजू होऊ शकतात. सो विद्यार्थी मित्रांनो, संधी खूप चांगली आहे आणि संधी वाया जाता कामा नये. राहिलेल्या 30 दिवसामध्ये प्रॉपर नियोजन करून तुम्ही अभ्यास करा. त्यासाठी Ignite Academy ने फक्त 999 प्लस GST मध्ये बॅच गुरु 6.0 ची दिली आहे, जी बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड पण आहे.
प्लस तुम्हाला यामध्ये रेकॉर्ड, पूर्ण रेकॉर्ड झालेली बॅच सुद्धा आम्ही अवेलेबल करून दिलेली आहे फक्त 999 प्लस GST मध्ये. सो इथे लाईव्ह लेक्चर तर बघाल तुम्ही, पण तुम्हाला वाटलं की एखाद्या सब्जेक्टमध्ये सर माझा हा टॉपिक कंप्लीट झाला, तुम्ही शिकवताय पण माझा झालाय, तुम्ही हवं तर जो टॉपिक तुम्हाला अपेक्षित तो रेकॉर्ड बॅचमध्ये जाऊन लगेच बघू शकतात आणि अभ्यास करू शकतात. अशी सर्वांना आवश्यक असणारी बॅच आहे. आता शेवटच्या टप्प्यामध्ये अभ्यास करताना तुमचा अभ्यास बऱ्या प्रमाणात झाला, पण रिव्हिजन म्हणूया किंवा जे टॉपिक, जे सब्जेक्ट मधले टॉपिक तुम्हाला हार्ड वाटतात त्याचे रिव्हिजन करायचं असेल तर फॅकल्टीने तुम्हाला अतिशय प्रॉपर इथे मार्गदर्शन केलंय. सो लगेच ही बॅच जॉईन करा, 50% सूटमध्ये बॅच अवेलेबल आहे. प्लस हे पुस्तक सुद्धा तुम्हाला TAIT2025 साठी उपयुक्त पुस्तक आहे. बघा, ट्रिकी ठोकळा आहे ओकॅबचा, बुद्धिमापन चाचणीचं पुस्तक आहे, इंग्लिश ग्रामरचं पुस्तक आहे, बालमानसशास्त्राचं पुस्तक सुद्धा अवेलेबल आहे. हे ऑर्डर करण्यासाठी आत्ताच तुम्ही Ignite Academyचं ॲप डाउनलोड करून लगेच परचेस करा किंवा तुम्ही हा हेल्पलाईन नंबर 8888996116 ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, अभ्यास मात्र चालू ठेवा. 25 मे पासून तुमची एक्झाम चालू होणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.